हॅलो फ्रेंड्स, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमच्याकडे पाणी नव्हतं येणार, त्यामुळे दोन हंडे पाणी भरून ठेवलेलं आहे आणि थंडी खूप सारी पडली आहे, त्यामुळे मेथीचे लाडू बनवायचं काम सुरू केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय, खोबरं भाजून घेतलेलं आहे, काजू बदाम तळून घेतलेले आहे आणि एक, एक साईडला खारीकही भाजून घ्यायची, म्हणजे छान कडक होईल ती दळण्यासाठी. आणि असं झालं की डिंक माझ्याकडनं खूप सारा पडून गेला, त्यामुळे काही तो तळला जात नव्हता. आणि त्यानंतर घेतलं गव्हाचं पीठ, तर गव्हाचं पीठ पण भाजून घेणार आहे आणि सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मखाना पण तळून घेतलेला आहे, सगळ्या बिया घेतलेल्या आहेत. आणि हे थंड होण्यासाठी फॅनखाली ठेवलेली खारीक आणि मकान डिंक, तर हे बारीक करून घेतलं. आणि इथे मेथी तर मला वाटतं आठ एक दिवस छान अशा मुरल्या आहेत, तर त्याचा कडवटपणा सगळा निघून गेला. आणि इथे गूळ किसून घेतलं, त्याचंही पाक करून घेतलं. आणि आमच्यासोबत लाडू बनवण्यासाठी छोटंसं बाजूचं पिल्लू पण येऊन बसलेलं होतं. तर हे बघा, तुम्ही सगळं बघू शकताय, मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि मम्मी लाडू बांधत आहे. मी पण थोडेसे बांधू लागले आणि अशा प्रकारे लाडू तयार करून घेतलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कसे झाले लाडू ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ असणार आहे माझ्या दिराच्या लग्नाचा, तर नक्की बघा.